बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि आमना नदीला पूर आलाय, जनजीवन विस्कळीत झालंय. सिंदखेड राजा तालुक्याला पावसानं चांगलं झोडपून काढलंय. जळपिंपळगावमध्ये शाळेसह अनेक घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातली ही अवस्था आहे. दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, झोडपून काढले अक्षरशः पावसानं या भागाला. तर या पावसामुळे जिल्ह्यातल्या बहुतांश नद्या आणि नाले ओव्हरफ्लो झालेले आहेत. अनेक ठिकाणी छोटे मोठे प्रकल्प पूर्ण भरलेले आहेत, त्यामुळे पूरसदृश अशी सगळी परिस्थिती या भागात निर्माण झाली आहे. या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा सिंदखेड राजा तालुक्यातल्या जळपिंपळगाव गावाला बसलाय. आमना नदीला आलेल्या पुरामुळे जळपिंपळगावमध्ये पूरस्थिती गंभीर झाली आहे. गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पुराचं पाणी शिरलं, अनेक घरांमध्ये सुद्धा पुराचं पाणी शिरलं. त्यामुळे नागरिकांमध्ये एक प्रकारे सगळं भीतीचं वातावरण निर्माण झालं. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
या ठिकाणी आज आमच्या आमना नदीला पूर आलाय. दोन्ही आमच्या नदीचं पात्र हे दोन्ही साईडनं फुल भरलंय आणि इकडे आमच्या बाजूचं जळगाव, जळगावमध्येही पाणी शिरलंय. आज बघू शकता तुम्ही जळगावमधील शाळा, जिल्हा परिषद शाळा, शाळामध्ये पूर्ण पाणी गेलंय आणि आमच्याही गावामध्ये मंदिराला पाणी लागलंय आणि आमचं महादेवाचं मंदिर पूर्ण पाण्यामध्ये झाकलंय.
Zee चोवीस तास.